ओ कोण हो तुम्ही? काय काम आहे तुमचं?
ओ साहेब नमस्कार नमस्कार. हा.
नमस्कार. काय म्हणता, काय काम आहे तुमचं?
का अहो, या आधार कार्डचं ऑफिस आहे का?
हा, नवीन आधार कार्ड बनवून भेटतं इथं.
नवीन भेटतं का?
हम्म.
अहो, नाही का माझं नाही का एक मदत करा ना.
हा बोला.
अहो माझं आहे ना आधार कार्ड आहे ना, तसं काय झालं माहिती का, मी ना मी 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 लय खरा माणूस आहे.
हम्म.
मला आहे ना खरी गोष्ट पट्टी असं कोणी काही बोललं ना मग मला नाही आवडत बघ. मी एक नंबर खरा आहे.
अहो काम काय ते सांगा ना तुम्ही.
अहो अहो काय काम आहे ना, मी सांगतो तुम्हाला ना.
खरे ते सांगायला आले का इथं?
मी इथं कशाला आलो माहिती का तुम्हाला?
हम्म.
माझं आहे ना आधार कार्ड आहे ना, माझा साला नाही का, मसाला तो त्याला तिकडं सिम कार्ड काढायचं होतं. मग तिने काय केलं माहिती का, तो माझं आधार कार्ड घेऊन गेलं ना येड.
मग मी काय करू त्याच्यासाठी? तुम्ही इथं काय आले ते सांगा.
अहो मग ते माझं आधार कार्ड घेऊन गेलं आणि नाही का हरवून टाकलं ना त्यांनी. आता माझ्याकडे आधार कार्डच नाही ना.
हरवलं का तुमचं आधार कार्ड?
अहो माझं आधार कार्ड आहे ना माझ्या सालीने हरवून टाकलं ना येडीनी. मग आणि मग तुम्हाला सांगू का मी काय आलं, माझ्या गावातले सरपंच नाही का, मग मग ते जात बोलले ना मला का तू आपलं हे लावायचंय नाही का मतदानाचं, मग तुम्ही नंबर लावा म्हणे, मग आधार कार्ड लागेल ना तिथं.
हम्म.
मग माझ्याकडे आधार कार्ड नाही ना आता, मग मी आधार कार्ड नाही ना.
पण मग मी काय करू त्याच्यासाठी? इथे नवीन आधार कार्ड भेटतं, तुम्ही ते सायबर कॅफेमध्ये जाऊन काढून घ्या ना मग.
कोण कुठे जायचं म्हणता तुम्ही?
ते सायबर काफे कम्प्युटरचं ऑफिस.
अहो सायबर काफेमध्ये मी नाही का मी तिथं सायबर काफेमध्ये लगेच येतं का पण मग आता? असं असं लगेच येईल का?
इथं नवीन भेटतं, इथं नवीन भेटतं.
हा मग मग इथं नवीन आहे तुमच्याकडे. मग एक काम करा ना तुम्ही, ऐका तुम्ही ना द्या ना मला लगेच आधार कार्ड काढून द्या, द्या लगेच. हा तुम्ही लगेच द्या.
अहो नवीन भेटतं. तुमचा जुना आधार कार्डचा नंबर माहिती का तुम्हाला?
अहो यो तो नंबर नाही ना, माझा जुना आधार कार्ड आहे ना त्याचा नंबर बिंबर नाही ना, तुला मोठा नंबर आहे हो. मग मी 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 शाळेने शिकेल, मग त्याच्यामुळे ना मला तो नंबर पाठ नाही ना.
त्या नंबर शिवाय तुम्हाला नाही.
मग तुम्ही एक काम करा ना, तुम्ही आता मान ताई तुमचं ते नाही का मोठं पा ते असं नाही का बटणं दाबायचंय, हा ते मोठी स्क्रीनवालं तुम्हाला माहिती का, ते मोठं डबडं त्याच्यावर असं असं दाबा ना तुम्ही. मग तुम्ही असं दाबलं का मग लगेच आहे ना, लगेच माझं नाव येईल ना त्याच्यावर.
अरे आले बोर करतोय यार.
माझं नाव सांगू का मी तुम्हाला?
अहो
माझं नाव काय आहे? माझं नाव आहे ना टम्या पम्या पुशी.
तुम्ही लय बडबड करताय, पण तुम्हाला इथं आधार कार्ड नाही काढता येणार. नवीन येईल काढता, नवीन काढायचं का बोला?
अहो मग मी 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 तेच म्हणतो ना तुम्हाला, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही ते बटन दाबा असे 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 आणि नवीन घ्या ना आधार कार्ड. काय तुम्ही राव,
फोटो काढावा लागेल त्याच्यासाठी.
फोटो काढावा लागतो.
हा.
मग मी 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 फोटो काढीन ना. हा मी पण मग फोटो मग पण मग माझ्याकडे फोटो मी तर घरी विसरलो.
मग आता फोटो नाही, मग इथं तुम्हाला फोटो काढून भेटल.
तुम्ही द्याल का काढून मला फोटो?
हा.
अहो एक नंबर ना साहेब तुम्ही. तुम्ही नाही खरं सांगू का, तुम्ही लय मोठे साहेब आहे. ये हा तुम्ही माझा फोटो काढा ना साहेब. हा हा अहो मागच्या वेळी नाही का जे जे त्या माणसाने आधार कार्ड काढलं ना माझं, माझा चेहरा काळा करून टाकला.
हा, इथंच फोटो निघाल तुमचा.
मी बघा बरं किती गोरा माणूस आहे.
आयला मला बायकोनी पावडर आणायला लावली होती, याला पावडर द्यावं वाटतं.
हा
धर रे पावडर लावा मस्त पैकी चकाचक व्हा.
अहो मी काय म्हणजे तुम्ही मी मी अहो मी सकाळी माहिती का, मी सकाळी लक्स साबण आंघोळ करून आलो ना, मी गोरा आहे ना. मग मग गोरा आहे ना मी.
जरा मग आता थोडी पावडर घ्या.
मग तुम्ही थोडी पावडर द्या, मग मी लावू का लगेच? मग मला सांगा बघा तुम्ही. हा हा द्या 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 तुम्ही.
काय दादा?
का का
अरे बाबा, तू आधार कार्ड कसं काय हरवलं?
अहो माझं आधार कार्ड आहे ना ते बस आल्यानी नाही का घेऊन गेला ना तो.
हा.
हा त्याच्यामुळे ना त्या ते हरून टाकलं ना त्यांनी माझ्या सालेनी. आता मग मी इकडे आलो ना आधार कार्ड काढायला.
मग आता
हा हा मग ताई मग एक काम करा ना तुम्ही तुम्ही तुमच्या बटन दाबा बरं ते मग.
हा,
ओ इकडं बघा इकडे.
हा
आम्हाला नाही ना दाबता येत असे बटन.
हा अहो
अहो ओ काय येतं राव.
काय काय म्हणता तुम्ही?
हा बाई, या कॅमेरा समोर बघा इकडं.
बघ हा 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 समोरच आहे ना.
हा, थोडं साईडला असं सर. हा हा हा, समोर या थोडं. हा हा हा, तुम्हाला पावडर दिली, लावा ना.
हा माझ्या चेहरा दिसतोय का? लावू का?
हा
हा लावले का? मी गोरा झालो का हो?
हा, लय गोरे झाले, लय गोरे झाले. अहो लय पांढरे पांढरे दिसताय तुम्ही आता, मस्त आहे. हा हा
हा मी गोरा झालो ना. हा मग आता फोटो काढता का तुम्ही?
हा, राहू. हा
हा मी काय म्हणतो, स्माईल करू का?
हा, हसा थोडस.
हा आता मी चांगला दिसतो का?
हा, काढला काढला फोटो काढला.
अहो पण मी काय म्हणतो, हिरो दिसतोय की? हिरो हिरो.
हा, हिरो पण दिसताय तुम्ही आधार कार्डवर. आता असंच फोटो येईल तुमचा.
हा काढला का फोटो?
हा, काढला काढला.
हा लवकर करा ना तुम्ही.
आता या 8 दिवसांनी या आणि तिथं 50 रुपये भरून टाका.
अहो पैसे नाही ना.
अहो पैसे 50 रुपये भरावं लागेल तुम्हाला.
अहो नाही का तुम्ही पैसे नाही ना माझ्याकडं. तुम्ही आधार कार्ड कधी द्याल मला? लगेच द्याल ना आता?
आता लगेच नाही भेटणार, 8 दिवसांनी भेटेल.
8 दिवसांनी भेटल.
मग आता मग एक काम करा ना तुम्ही.
50 रुपये भरावं लागेल तुम्हाला बरं का.
तुम्ही माझ्याकडे पैसे नाही ना, एक काम करा ना तुम्ही मला आता आता आहे ना, तुम्ही मला आधार कार्ड देणार ना? मग हे 50 आणि मी तुम्हाला अजून देणार 200 रुपये. मग मी तुम्हाला 250 देतो ना, मला 10 रुपयाला पैसे नाही ना.
हो, जा आता तुम्ही पैसे मागू राहिले, तुम्हीच 50 रुपये झालेला पाहिजे तर मागून मागताय.
अहो आता तुम्ही मला पावडर लावून गोरा केलं ना, आता मी हिरो झालो ना आता.
हा, तुम्ही भारी दिसताय जा आता. हा, जा आता, भारी दिसताय.
मी जाऊ का मग?
हा, जा.
हिरो नंबर 1 आहे का मग?
हा, थोडी पावडर जास्त झाली आहे, पुसून घ्या.
बरोबर का? हा हा.